बर बाई गौरी, आम्ही जातो मग आणि बात येतो मग काही सामान सुमान घेऊन सगळं. हं? आता घर घरचे काम धंदे सगळे झाले आहे, काही बाकी नाही आहे. हा तर तू आराम कर आणि फिरत राह, जास्त आराम करू नको, फिरत राह तू. आम्ही बात येतो आता. आराध्या झोपली आहे, ते उठली म्हणजे तिला जेवण घेऊन देतो. हं? हो आई ठीक आहे. तुम्ही किती वाजेपर्यंत याल मग? आणि हे आनंदपूरचे पाहुणे माई सासू गिसू हे येऊन जातील तर मग लवकर. आता मी चारचा टाइम सांगितला तर ते तीन वाजेपर्यंत येते, आम्ही अकरा वाजेपर्यंत घरी येऊन जातो. हं?
हो बात येतो आम्ही घरी आणि मग पार घर मग जवाई आले म्हणजे मग फुगे फागे लावणं आणि मग सजावट मग सेट करणं केक गिक आणणं मग जवाई आले म्हणजे करू. मग जवाईला फोन केले किती वाजता येते जवाई तर बाई गौरी जवाईला फोन करून दे आणि पहिले या म्हणा तुम्ही लवकर पहिले.
बाबा हे संगच येतील, आई आत्या मावशी गावातल्या सगळ्या काकू हे संगच येतील, हे एकटे नाही येणार हे.
तू फोन तर कर बाई, म्हणतो जवाई आले तर तुम्ही येऊन जा म्हणा पहिले म्हणा, मग तुझी सासू सगळे बायाले घेऊन येऊन जाईन मग. हं? जवाई आले का काय कसं अं, सजावट करणं हे ते करणं करू लागन जराशे.
अं, आई अं, चांगलं वाटन काय आपणच करून घेऊ ना, राहू दे ना, कायले बोलावतो बाबा, राहू दे ना, येतील ते त्याच्या मतानं. काय चांगलं नाही वाटन, त्याची पोरगी नाही होय त्याचीच पोरगी होय, मग करण जराशी सजावट तर मग काय फ- फरक पडन. रामू काका राहिले असते तर कोणाची गरज नाही पडली असती. हं? आता तुझे बाबा एकटे एवढं मोठं वजन घेऊन अं, तिथं फुगे लावून तिथं हे झुमरं लावून पडले गेले तर झालं. मग करू का फोन, किती वाजता येता म्हणून विचारू का? बरं ठीक आहे, मग मी यायले म्हणतो तुम्ही पुढे पुढे येऊन जा नाही, आणि तुम्ही जा मग आई बाबा लवकर जा आणि घेऊन या पटपट सामान सुमान. हो बेटा तू फिरू फिरत राह, घुमत राह, बसली बसली नको राहू. आणि आराध्याला पाहत राहते, उठली म्हणजे तिला जेव्हा खायला देतो. हो नाही ठीक आहे ना.
हो काय आई आज तर कामाला जावं नाही लागत तरी मला लवकर उठवलं. आता टाइम आहे ना गौरीच्या घरी जावाले, तर आता मला कामाला नाही जावं लागत ना, मग काय लवकर उठवलं मला, हो, झोपू नाही दिलं.
कामाला नाही जावा लागत तर त्या बाबाला चहा नेऊन दे ना मा गोल्या, हा चहा नेऊन दे, मी पटकन स्वयंपाक करतो, मग डबा नेऊन देतो त्याले. आज व्यापारी येते वावरात आंबा तोडाले, हा मग पटकन जाऊ मग.
बाबाले अं, चहा घरी नाही आले बाबा, घरी येऊन जाते तर.
दे ना नेऊन, आजच्या दिवस, आजच्या दिवसच आहे, उद्यापासून संपलं मग, आजच्या दिवसच आहे. मग तेच घरी आहे ते, मग तेच दूध दोयते आणि तेच चहा पेतेत मग त्याच्या हातानं. आणि आजच्या दिवस नेऊन दे.
दे आणून. हॅलो
मी बोलून राहिली गोल्याजी, का उठले का? आताच उठले का? उठले नाही का अजून?
उठलं उठलं, बोल काय म्हणतं?
आ, गोल्याजी मी म्हणतो तुम्ही लवकर येऊन जा ना, तुम्ही सगळ्याच्या पहिले सकाळी हो काय अकरा बारा वाजेपर्यंत येऊन जा तुम्ही.
काय मी येईन ना संगत आता, संग मग आई सगळे आम्ही येऊ ना संग मग, मी लवकर येऊन काय करू आता?
ये जा ना तुम्ही लवकर, ते अ, फुगे फुगवाचे, फुगे लावायचे, झुंबर गिंबर लावायचं, हॅपी बर्थडे पोस्टर गिस्टर असं सजावट करायचं, तर ते- म्हणून म्हणतो तुम्ही येऊन जाता ना पुढं पुढं.
काहून नाही होत का तुझ्या बाबांना? हा तुझ्या आईनं होत नाही का वाढदिवस करायला निघाले तर? आता मीच येऊ का तिथं सजावट करायला? हा मग कायलेच वाढदिवस करायला पुढं पुढं झाले म्हणा. आम्ही तर येत होतो तुला घेवायला, इथंच वाढदिवस करणार होतो मी. नाही होत तर नाही करा मग, मला बोलावतो तू.
होते तसं काही नाही होते, एवढं नको बोला तुम्ही. पण म्हटलं आता आले असते जराशे तर हातभार झाला लागला असता. तर रामू काका नाही आहे आणि ऐकून काही होत नाही आणि बाबा वजन घेऊन कसे चढण वरत, म्हणून तुम्हाला बोलावून राहिले बाप्पा. कसं काय काय येऊन जातात, काय झालं आले तर केवढं मोठं बोलून दिलं तुम्ही बी.
नाही मी नाही येत, काही सजावट करायची गरज नाही. नाही होत तर नको करा म्हणा. हो केक नाही आणणं होत मला सांगून दे, मी केक घेऊन येतो येताना. मी संग मगच येतो सगळ्याच्या.
ठीक आहे या संग मगच या, तुमच्याशी बोलणंच नाही पण या संग मगच या, ठेवतो फोन.
हो ठेव, येतो मी संग मग सगळ्याच्या.
गौरी होय का? काय म्हणते गौरी?
मला म्हणते सगळ्याचे पुढं पुढं सगळ्यात पहिले तुम्ही या, ते फुगे फुगवायचे लावायचे, झुमरं लावायचे, हॅपी बर्थडे पोस्टर लावायचे. मला म्हणते अकरा वाजा बारा वाजेपर्यंत या. मग कायलेच वाढदिवस करायला निघाले नाही होत तर मला बोलावून राहिली.
अरे गोल्या तरी आता करून तर राहिले ना ते, तुझ्या पैशानं आणून राहिले का तुलेच ये म्हटलं ना, एवढं टर्रेली ना काऊन बोलतो रे गोल्या, जरासा नमतं घेत जाय ना. आता त्याच्या घरचा तो रामू काका नाही आहे म्हणते म्हणून म्हणत असन. हा आणि सुशीलाबाई हाय म्हणा उच्ची ताडी, पण ते बाईक बाईचं काम बाईकूनच होते. आता तू गेला असता तर पटपट के आता हे घर काय ना ते घर काय सारखंच आहे ना तुले. हा हे घर तू याच हे घर तू याच.
ते घर माय नाही होय, इथे गौरीच होय, हे माय होय.
वा रे वा गोल्या मापोरा, आ गौरीले म्हणतं हे घर तुय आपलं होय, आ ते मग अशीच म्हणून हे घर माय नाही होय ते घर माय होय. आ जेव्हा त्या बायकोचं घर तुय घर त्या बायकोचं होते, तुझे मायबाप त्या बायकोचे होते, त्याच टायमाले तुझे घर बी तिच्या तिचं झालं, तिचं घर बी तुझे झालं पाहिजे. तुनं बी तिच्या घराला अपनावलं पाहिजे, तिच्या मायबापाला अपनावलं पाहिजे. आपलं घर म्हणून तिच्या तिच्या घरच्या जिम्मेदाऱ्या बी थोड्या थोड्या तुनं घेतल्या पाहिजे. आता तिच्या घरी तिचा भाऊ नाही आहे, हा तर तुले कर्तव्य आहे का तिच्या घरच्या बी जिम्मेदाऱ्या तुनं घेतल्या पाहिजे. हा तुझ्या घरच्या जिम्मेदाऱ्या तिला देत आणि तिच्या घरच्या जिम्मेदाऱ्या तू घेत नाही, हे असं कसं मग? सेम राहिलं पाहिजे, सेम वागत जाय. तिले आपल्या घरी आपलं घर म्हणून तिले ठेवतं तर ती तिच्या घरी बी तू आपलं घर म्हणून राहत जाय.
मी तिच्या घरी जाऊन राहू काय आता? आता मी तिथं घर जवळ बनून राहू नाही?
मी म्हणतो का तुले तिथं जाऊन राह म्हणून, तर दोन दिवसासाठी जा, काम पडलं तर काम करू लागा, येऊन जा आपल्या घरी. तिथं जाय म्हणून राहू राह राहायला जाय म्हणतो का तुला? आता बोलावलं तिनं तर चालला जाय, आणि काय थोडं थोडं करू लागणं बस झालं, संग मग येऊन जाऊ मग.
मी नाही जात, संगत जाऊ आपण सगळेजण. दे आमच्या आधी मी बाबाला नेऊन देतो.
हो नेऊन दे, चहा नेऊन दे त्या बापाले. पिंके चाल लवकर लवकर कर ना पटकन, काय भांगच करत राहते नाही करून दिलं नाही एक वेळा, इकून तिकून भोयताल भोयतालच कंगवे मारत. चाल लवकर, नाही तर राय घरी मग, राय बरं तू घरी राय.
तिला एकटीला ठेवतो का घरी? घरी रायवाली एकटी राहीन का ते घरी? नाही तू नको जाऊ मग, राह दोघे मायले की घरी. नाही तिला घेऊन जाय, तिला काय घरी राय म्हणतो.
नेतो ना हो, तुम्ही काय चिडचिड करून राहिले, नेतो ना मी, नेतो ना तिले, तिले म्हणून राहिली मी फक्त पटकन केलं पाहिजे म्हणून तिनं. तिथं सुशीलाबाईले विचारायला लागून अजून पोरी बारी वसंत त्या गावले.
त्याच्यासाठी चालली का तू? जिथं तिथं गेली जिथं तिथं गेली तर पोरीच विचारतं का मा भावासाठी पोरगी, मा भावासाठी पोरगी? जिथं तिथं गेली पोरीच विचारतं का? पोरगी विचारायला चालली का तू? का वाढदिवसाला चालली?
आता चालली वाढदिवसाले, पण आता विचारून घेईन म्हणतो. गेली वाढदिवसाले तेव्हा बसून राहीन का चुपचाप? विचारलं जरासं तर काय होते, विचारून.
हो जिथं तिथं तेच विचारत जाय तू, त्याच्यासाठी जातो तू, काही गरज नाही. आता अं, बोलली ना कमला संग, बोलली ना, सांगते म्हणते ना ते, तर बस राय चुपचाप. इकडे तिकडे सारे इकडेच विचारतं का शंभर ठिकाणी? मग शंभर शंभर ठिकाणी शंभर पोरी मागतं का भावासाठी? हा एक तरी पोसाची आहे का एकदम त्या भावामध्ये शंभर पोरी पोसन?
काय बाई माणूस कायले एवढं बोलता हो? तुमच्यात आहे का दम शंभर बायका पोसाचे? तर मा भाऊ पोसन कायले पोसन? दम आहे मा भावामध्ये पोसन, शंभर का दोनशे पाचशे पोसते, पण कायले करन? मी आठवणाचे काही बी बोलत राहता. जा बरं तुम्ही, तुमचा डब्बा बांधलाय ना, जा तुम्ही कामावर. ते तोंडा तोंडाशी राहू नका ऐकत, मी कुलूप लावून जातो मी.
हो जातो मी, तिला घेऊन जाजो, तिला घरी नको ठेवजो, नाही तर राय घरी, मी कुलूप लावून देतो बाहेरून. हा असं तसं घरी नको ठेवतो तिले दिवसभर, पहाडासारखा मोठा दिवस दिवस आहे, तिला घेऊन जाय संग. हा दे कुठे आहे माझा डब्बा, तर चाललो मी.
हो घेऊन जातो मी तिले, तुम्ही नको टेन्शन घ्या, घेऊन जातो मी तिले. तुमचा डब्बा तिथंच बांधला आहे, घेऊन जा जा. पिंकी चाल ना. हा चाल. बर बाई गौरी, आम्ही जातो मग, आणि बात येतो मग काही सामान सुमान घेऊन सगळं. हं? आता घर घरचे काम धंदे सगळे झाले आहे, काही बाकी नाही आहे. हा तर तू आराम कर आणि फिरत राह, जास्त आराम करू नको, फिरत राह तू. आम्ही बात येतो आता. आराध्या झोपली आहे, ते उठली म्हणजे तिला जेवण घेऊन देतो. हं? हो आई ठीक आहे. तुम्ही किती वाजेपर्यंत याल मग? आणि हे आनंदपूरचे पाहुणे माई सासू गिसू हे येऊन जातील तर मग लवकर. आता मी चारचा टाइम सांगितला तर ते तीन वाजेपर्यंत येते, आम्ही अकरा वाजेपर्यंत घरी येऊन जातो. हं?
हो बात येतो आम्ही घरी, आणि मग पार घर मग जवाई आले म्हणजे मग फुगे फागे लावणं आणि मग सजावट मग सेट करणं, केक गिक आणणं, मग जवळ आले म्हणजे करू. मग जवाईला फोन केली, किती वाजता येते जवाई तर बाई गौरी? जवाईला फोन करून दे आणि पहिले या म्हणा तुम्ही लवकर पहिले.
बाबा हे संगच येतील, आई आत्या मावशी गावातल्या सगळ्या काकू हे संगच येतील, हे एकटे नाही येणार हे.
तू फोन तर कर बाई, म्हणतो जवळ आले तर तुम्ही येऊन जा म्हणा पहिले म्हणा, मग तुझी सासू सगळ्या बायाले घेऊन येऊन जाईन मग. हं? जवळ आले का काय कसं अं, सजावट करणं हे ते करणं करू लागन जराशे.
अं, आई अं, चांगलं वाटन काय आपणच करून घेऊ ना, राहू दे ना, कायले बोलावतो बाबा, राहू दे ना, येतील ते त्याच्या मतानं. काय चांगलं नाही वाटन, त्याची पोरगी नाही होय, त्याचीच पोरगी होय, मग करण जराशी सजावट तर मग काय फ- फरक पडन. रामू काका राहिले असते तर कोणाची गरज नाही पडली असती. हं? आता तुझे बाबा एकटे एवढं मोठं वजन घेऊन अं, तिथं फुगे लावून तिथं हे झुमरं लावून पडले गेले तर झालं. मग करू का फोन, किती वाजता येता म्हणून विचारू का? बरं ठीक आहे, मग मी यायले म्हणतो, तुम्ही पुढे पुढे येऊन जा ना, आणि तुम्ही जा मग आई बाबा लवकर जा आणि घेऊन या पटपट सामान सुमान. हो बेटा तू फिर फिरत राह, घुमत राह, बसली बसली नको राहू. आणि आराध्याला पाहत राहते, उठली म्हणजे तिला जेव्हा खायला देतो. हो नाही ठीक आहे ना.
घ्या तुमचा डब्बा घ्या, जेवण करा आणि निघा तुम्ही. मी बी तोपर्यंत तयारी करतो आणि तयारी करून मी जेवण. अजून श्रावण बी नाही उठला, त्याची तयारी करायची आहे.
कुठं जातो तयारी करून?
रात्रीच तर सांगितलं होतं तुम्हाला, आराध्याचा वाढदिवस आहे या शांताबाईच्या हिनीच्या घरी, तिथं जावं लागते. कालच तर आली होती ना शांताबाई, तुम्ही उठून चालले गेले होते, मग सांगितलं तर होतं तुम्हाला, भुलून नाही जाता काय बातच? तर जातो ना मी.
तू तर नाही जात म्हणत होती ना. पैसे आता पैसे पैसे नाही ना, पैसे कुठून आले?
देईन म्हणे शांताबाई, नाही जात होती मी, शांताबाईने जबरदस्ती केली, चाल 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 चाल. शांताबाई म्हणे देईन म्हणे पाचशे रुपये, तर म्हणून मग म्हटलं शांताबाईला ठीक आहे येतो. आणि तिची ही नाही म्हणून बाप्पा मग सुशीलाबाई का शांताबाईची बहीण नाही आली, सगळेच चालले ना गावातल्या, आता इंदिरा कमला पार्वती सारेच तर चालल्या, मग मीच नाही जाऊ. मग अशी म्हणे शांताबाई का सुशीलाबाई म्हणून का बा तू सगळी बहीणच नाही आली, तोंडावर तर नाही म्हणत पण मनात मनात म्हणून दाखवून का बा पाय बा माईनीची सगळी बहीणच नाही आली, म्हणून मी हो म्हणली चालले जातो.
हम्म बरी चाला का तू बहीण तो गाडी घेवाले दहा हजार रुपये मागतले तर नाही आहे आणि पाचशे रुपये तुला देवाले तयार झाली झाली नाही तर मग उसने देत असेल. मग तू म्हटली असेल मग मी मा नवऱ्याचा पगार आला म्हणजे मी देऊन देईन. हं? त्याच्या हितासाठी तिच्या हितासाठी तुला नेते पाचशे रुपये देऊन ना कायले तरी आता उसने घेऊन नाही आहे पैसे तर काही बी बहाणा सांगता येते. जरुरीच आहे का गेलीच पाहिजे म्हणून?
पाचशे रुपये आणि दहा हजार रुपये ह्या दोन्ही रक्कममध्ये फरक आहे का? समजलं ना? गाडी घेवायला ते नाही दिले तिने, नाही होते तिच्या पैसे नाही दिले, तुम्ही काय कुदून राहिले? तुम्हाला घ्यायचे आहे तर स्वतःच्या पैशाने घ्या ना तुम्ही. आणि ते पाचशे रुपये तर देऊ बी नको म्हणे वापस. मीच म्हटली का देईन म्हटली मी पुढच्या हप्त्यात देईन म्हटलं, ते तर नाही बी देऊ म्हणे, नको देऊ म्हणे, घेऊन घे म्हणे पाच, मी तिकीट भरतो म्हणे आणि पाचशे रुपये देतो म्हणे, काही बी गिफ्ट गिफ्ट घेवाले आराध्यासाठी.
मी कायले कुठं आहे बिन आता एक एकर इकलो तर गाडी ऍक्टिवा काय मी मारुती कार घेतो. माया काय माया का पैसे पैसा नाही आहे आपलं. चालत चालत होतं तर चालून घेतो म्हटलं होतं, थोडंसं होती सेकंड हँड, मा दोस्त म्हणे म्हणून घेत होतो तेव्हा पैसे जमले नव्हते तर दिले नाही. जाऊ दे, जाय जा जात होतो तू जा, तुझ्या संग बोल नाही परवडत जा. काही करी दे नाही दे तरी तिकडे धसतो तू जाऊन.
धसू नाही तर काय तर अडी बडीले तेच कामी येते, कोणी कामी येते काय?
नाही तेच काम येते. हो जाय श्रावणले पाहिजे बरोबर पाहिजे त्याले, काळजी घेजो, पाणी गिनी देजो त्याले.
हो नाही तर काय तर देईन नाही तर काय नाही, तुम्ही घेऊन जा ना संग तुमच्या संग, त्याच्यापेक्षा मग घेऊन जा तुम्ही कामावर, तुम्ही घरात चांगल्यानं त्याची काळजी घेतात, घेऊन जा तुम्ही.
मी कामाला चाललो, कोणत्या कोणाच्या वाढदिवसाला नाही चाललो, बसून राहायला नाही चाललो. तू बसून राहायची तिथं बस, समजली? ठीक आहे.
हो मला सर समजते, तुम्ही चुपचाप राहत जेवा आणि डबा घेऊन जा, मी तयारी करतो. आला डब्बा देऊन? आले होते काय व्यापारी? आले होते आंबा तोडायला? तोड चालू असन, आले असन नाही?
नाही अजून तर कोणी नाही आलं होतं. बाबाला मी डबा दिलो, बाबा जेवायला बसले, मी इकडे आलो.
येतीन येतीन, आहेच कितीकसा ओलीस आता आंबा आहे, येतीन दोन एक वाजता येतीन. बरं आता माझी तयारी झाली, मी स्वयंपाक गिपाक केला, तू जेवला नाही, तू जेवून घे आणि अंग धुवून घे पहिले, जेवून घे चल पटकन, मग टाइम झाला, सगळ्याच्या तयारी झाल्या असतील. पटकन अंग धुई, टाइम करू नको, पहिलेच टाइम झाला.
जाऊ आरामानं, एवढी काय घाई करताय, जाऊ ना आरामानं. चार वाजता म्हटलं तर चार वाजताच थोडी केक कापान, तरी पाच वाजनच. जाऊ, मी आरामानं आंघोळ करतो, मस्त आरामानं जेवतो आणि जाऊ मग.
नाही रे, असं कसं आरामानं जाऊ? मग तिकून येवाचं बी आहे ना, मग काय राहायचं आहे का तुला? राहशील का तिथं? येवाचं नाही तिकून. आपण जाऊ तर पटपट केक कापायला लावू, मग पटपट काय लावलू करा जाय तर ते लावलू, लावाले लावजो, लावाले मदत करजो, लावून देजो सगळं. आणि पटपट कार्यक्रम आटपून सगळ्या जणी बाया गावच्या आहे, आ तिथं राहायचं आहे का एवढ्या जणी बाया घेऊन जाणं नाही ना होते आपलं. उशिरा जाशील मग येशील कधी? चल पटकन कर अंग धुई आणि पटकन जेव आणि चल पटकन.
हो बरोबर आहे आई, मग लवकर गेलं आणि लवकर आलं. बरं ठीक आहे, मी भात अंग धुतो, जेवतो आणि चल मग तू काढ तोपर्यंत बाया होय सडकीवर, मी अंग धुवून जेवण करून येतो.
हो मग उघडं वागडं ठेवशील ना मग येशील, आणि ताला गेला लावशील नाही. आता ते बाबा घरी येत नाही, आपण येतो रे. आणि त्या बाबापाशी आई एक चाबी. चल तू जेवण कर, अंग धुई जेवण कर आणि चल सांगत जाऊ, येतेत बाया मग.
बरं ठीक आहे.
चला ना का इंदिराबाई, तुम्ही तर बातच साडेआठ वाजता ना नऊ वाजता मग घरी येऊन जाता चालव चालव करून. आज तर तुम्ही गरम बसले आहे, तयारी गीत करून दिसून राहिली तुमची. चला ना मग, आज का सुट्टी ठेवता काय? हो आज जावाचं नाही आहे, आज सुट्टी आहे. कर आराम कर, घरचे काम करून घ्या आज. आता कायची सुट्टी बाई? काऊन कुठं चालले का तुम्ही काही कामानिमित्त? हं? कायची सुट्टी ठेवता तर? झाली ना आता माझी तयारी बी झाली आणि माझ्या घरचे कामं बी झाले, काही आहे नाही तर कायच्यासाठी सुट्टी घेता तुम्ही? चला ना, नाही तर मग तिकून येता येता काही घेवत असेल तुम्हाला तर थोडंसं लवकर निघून जाऊ आपण ठेल्याहून, तर मग येता येता घेऊन घे जा. हा नाही हो, काही घेवायचं नाही आहे. शांता शांताबाई आराध्या आराध्याच्या वाढदिवसाला चाल म्हणते, तर तिथं जावं लागते आराध्याच्या वाढदिवसाले, तिच्या इनीच्या गावले, तिची सून तिथंच गेली आहे ना, तर तिथं जावं लागते वाढदिवसाले. कालच आली होती ती, तर म्हणून आज आता नाही जावत आहे, वाढदिवसाले जातो मी. मग मला कोण नाही सांगितलं तुम्ही कालच? मी काय एवढी घाई घाई उठली असती ना, घाई घाईने तयारी केली असती, मी आरामात मस्त केली असती मग तयारी. काय झालं तर तयारी केली तर झालं ना आता, आता कर आराम दिवसभर, अजून दुसरे कोणी काम असेल ते करून घेजो, काही धुई धाय वारू उरू पापड गिपड करून घे. हा कामं झाले तुझे चांगलंच तर झालं ना, नाही तर तेच घरानं घेऊन बसली असती दिवसभर, कपडे धुईन भांडी घास. हो ते तर आहे म्हणा, कामं झाले आता माय, आता मी आराम करतो आता थोडंसं, आणि मग पाहतो काही पापड गिपड पाहतो, ज्वारीच्या पिठाचे घोट घाट करून टाकून घेतो, टाइम आहे आज तर. जा मग तुम्ही वाढदिवसाला जाता काय तर एकट्याच चालले का मग? हो घरून मी एकटी, आता मला सांगितलं तर मी जाऊ ना घरून एकटी, आणि तिकडून आहे ना बाया कमला पार्वती, अजून कोणा कोणाला सांगलं तिनं तर बाया आहे तिकडून, आणि ते आहे तिचं पोरगं आहे, एवढे जण जातो. जा मग बाई, मी चालली घरी, मी बी आराम करतो आता जरासा, आणि मग पाहिन मी पापड गिपड टाकायच्या टाकायच्या आहे तर टाकून घे ना लवकर, मग त्या पारगी ना वाई येते, टाकून घे लवकर, मग आराम करत राह. हो गड्या ते आहे नाही आता तसं खुलं आहे ना आता, आता नाही येत पाणी आता, आता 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 होते, आता वायते, आता पापड टाकले तर चांगले पतले पतले टाकतो मस्त, एका उन्हीत तर अर्धे वाहून जाते, उद्या दुसऱ्या उन्ही म्हणजे अर्धे काय लागते. आता नाही येत पाणी की नाही, आता मी तर जराशी लोटतोच आता मस्त. लवकरच उठली होती ते त्या डब्बा करून द्यावं लागते, आपल्या तयारी पुरे कामही झाले पाहिजे, निरे पिरे भांडे कुंडे घालून कपडे धुवून वाळू टाकून सगळं करून जावं लागते. तर मी जरासा आरामच करतो आता. तो या माता ना बापा आराम कर जाय.
बापा कुठं चालली व विमलाताई एवढी साडी बिडी घालून? बापा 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 कोणत्या लग्नाला चालली व एकटीच?
लग्नाला नाही हो, वाढदिवसाला चालली मी. काऊन तुला नाही सांगितलं काय?
नाही बापा मला तर नाही सांगितलं व. कोणाच्या वाढदिवसाला? आपल्या गावात? आपल्या गावात कोणाचा वाढदिवस आहे व? आणि मला सांगितलंही नाही बापा.
आपल्या गावात नाही आहे, या शांताबाईच्या नातींचा वाढदिवस आहे, तिच्या आजीच्या गावाले, जे तिच्या हिनीच्या गावाले, शांताबाईच्या हिनीच्या गावाले, तिथंच आहे ना तिची सून, तर तिथंच वाढदिवस करते. तर सांगितलं बापा, नेऊन राहिली ना बाया सगळ्यालेच तर सांगितलं, तुला नाही सांगितलं काय?
नाही मला नाही सांगितलं, आली बी नाही मा घरी बापा. मॅच काय दुश्मनी केली बापा, मॅच काय पाप केलं, मला नाही सांगितलं. सारेले सांगितलं का हो विमलाताई? सगळे ते पार्वतीले बी?
हो म्हणे बापा, पार्वती, कमला, इंदिरा, अजून ते बेबीबाई, कांता, सरायलाच तर सांगितलं.
हो काय बरीच आहे हो या शांताबाई तर. म्या काय कितीचं घोडं मारलं बापा, मला नाही सांगितलं. चालले का मग आता निघून राहिले का? ते निघाले का सगळ्या?
जातो बापा मी, सडकीवर ये जा म्हणे, सगळे जमा हो जा म्हणे, झाल्या काय जमा तर पाहून येतो मी, जातो मग अजून घरी. चाल चाल शिंद बोलजो साजरी तिले, मला काऊन नाही सांगितली म्हणून धजीवजीनं बोलजो.
चाल बरं बिमलाताई बी बोलतोच, काऊन मला सांगितलं नाही? म्या काय केलं आता? झगडा नाही भांडण नाही, मला काऊन नाही सांगितलं?
हो चाल बोल, मनात नाही ठेवा आणि अबोला करून नाही ठेवा, फुगून नाही ठेवा, तोंड फुगून नाही ठेवा, जे आहे ते बोलून द्या. चाल बोल, काऊन नाही सांगितलं हो म्हणा मले, काय म्हणते तर माहीतच पडन मग.
बोलतो ना मी, काय भेतो काय हो बिमलाताई, भेतो काय मी? सारायला सांगितलं वावरात कामाला मी नाही येत, तिले कोण काम पडते तर मी नाही करत. तिच्या सुनीचं ब्लाऊज मी एका दिवसात शिवून दिलं होतं, सातवा महिना होता तेव्हा ते आराध्याच्या वेळेस. मग अशी कामं पडतो मी बिन, मला नाही सांगितलं तिने, म्या काय केलं? चल मी बोलतोच साजरी.
हो बोल. हो गावगाड्यामध्ये एकाले सोडणं एकाले धर असं करावं काय? बोल.
कुठं सडकीवर आहेत काय?
हो सडकीवर जमा झाले म्हणे बापा, जमा होतो म्हणे मले, म्हणे तिथंच ये जा बिमला ताई. चाल बरं जाऊन पाहू, असं तर बोलजो तिथंच, नाही तर मग थांबू आपण तिथंच झाडाखाली, येतीन त्या तोपर्यंत.
हम्म चाल. हा व बिमलाताई भलीच आहे व शायनी मनाची तू तर. हा काम पडलं म्हणजे बरी मुन्नी दिसते, आणि मग नाही दिसत मुन्नी, मग साऱ्या दिसते गावातल्या, आणि मुन्नी नाही दिसत मग तुले आठवत बी नाही मग मुन्नीचं घर. काम पडलं म्हणजे मग मुन्नीचं घर आठवते तुले.
असं थोडी आहे व म्हणून का काम पडलं तेव्हाच मी तुझ्या घरी येतो, तशी इथं येतो कधी कधी, आणि इकडे गावात येणं जाणं होते तर बोलणं चालणं तर चालूच राहते, काय घरोघरी जावं लागते. हा म्या काय केलं तुम्हाला अशी बोलून राहिली, शायन्या म्हणून राहिली?
हो मी आपलं मानतो म्हणून मी धसीवशीनं हक्कानं बोलून राहिली तुले. सारेले सांगितली तू वाढदिवसाले, मला सांगितली? हा मी काय पाप केलं? माय माय संग कोणतं भांडण तू, मला काहून नाही सांगितली?
अहो पाय मुन्नी, आली होती मी त्या घराकडे, तो आता दरवाजा लागून होता, मग मी येऊन गेली, मग डबल काय आले नाही बापा, मी कुठे गेली होती?
पुढून दरवाजा लागून होता, पण मी इकून मागून होती ना, तर मग इकून येते ना, इकून आवाज नाही मागून येते तर आवाज तर देते. घरातच तर होती मी, हे इकडे मागं बसली होती मी. तू काही आलती तर माघारी काही आलती, तू यायला काही सांगितली मला तर माहित बी नाही.
कालच सांगितलं मी संध्याकाळी सगळ्याले, सगळ्याच्या घरी मी कालच संध्याकाळी हिंडले, पण तुझ्या दरवाजाच लागून होता म्हणून मी वापस आले. आणि मग मग सकाळी जाईन म्हणलं, मग बोलून गेली कामा कामात.
हो संध्याकाळी मी मागं बसली होती, बाहेरून दरवाजा लावून काय उघडं ठेवू का, कुत्रे येते ना म्हणून मी लावून दिली आणि मागं बसली होती. तर मग मागून तर येते नाही काय तर दरवाजा खटखट करती.
आता बापा लागला होता तर मी काय खटखट करू बापा.
पण तेवढं तर समजायला पाहिजे शांताबाई तुले, तेवढे नाही समजत. बाहेरून लागला होता का दरवाजा का अंदरून म्या लावला होता?
आता पाय बाई मी तेवढं ध्यान नाही दिलं, अंदरून लागला होता का बाहेरून लागला होता तर मला दरवाजा लागला दिसला, मी वापस येऊन गेली. आता चल, आता काय नाराज होत, चल.
आता आता वेळेवर नेतो मले, आता का पैसा नाही नदला नाही, आता कशी येऊ मी घरी आहे पैसे माय. आण तर घरून जाय घरी घेऊन ये पैसे. आम्ही काय चाललो का उडत उडत, आम्ही हाव इथं उभा वाट पाहतो तुझी पंधरा मिनिट. जाय तोंड गिंडोय पावडर गिवडर लाव आणि केस विचर न ये पैसे घेऊन चाल पटकन. थांबा काय मग, थांबा मग, माझी तयारी झाली, जा मी पैसे घेऊन येतो.
हो आण, जाय जाय जा पटकन घेऊन ये, नसन पैसे तर तशीच ये, मी तिकीट लावतो तुझीवाली. चल ये.
हो मोठी तिकीट लावतो सांगायला तर तो तोंड नाही उघडलं ना, मोठी तिकीट लावतो तो शांताबाई, काय वरतून वरतूनच बोलतो. आणि तुम्ही पैसे हाय मापाशी. आणि पोरीसाठी काही घ्यावा लागत ना हो? हा
चालते हो, काही नाही घेतलं तरी आता वेळेवर कुठं काही घेता, पैसे देऊन देऊ हातात. हा पैसे तरी हवसते, काम पडते, खर्च निघून जाते कार्यक्रमाचा. हो पैसे देऊन देऊ ना आपण, काय घेता ते अचकड कचकड ना फरक घ्या तर काय किती महाग घ्या बापा. सस्ते सुस्ते ते पोरीले घालून बी नाही देणार, किती घालून एक दिवस घालून दुसऱ्या दिवशी फाटन. पैसे देऊन द्या ना हाती जेवढे जेवढे द्यायचे तेवढे तेवढे.
चला चला मग आता चला, टाइम होते, चला सडकावर पटकन, गाडी भेटली पाहिजे.
हो चाल ना, तर तूच वाट पाहत होतो. चला आले ना सगळे?
हो आले आले सगळेच आले वाटते, चला. केला होता का मग गौरी जवायला फोन? काय म्हणे जवाई येतो म्हणे? आई केला होता मी फोन, पण मी म्हणू ना मी म्हणू ना बाबा का ते एकटे येत नाही, ते संग मगच येते, तर नाही येत म्हणे, मी संग मगच येतो म्हणे मी. बाबा म्हणे सगळे सगळेले घेऊन येतो म्हणे मी, असे म्हणे. तुम्ही तुमचं काय करायचं आहे करून घ्या म्हणे. असं करून घेऊ, आपलं आपल्या करता नाही येत काय. घ्या मग आता हे जे आणलं आपण ते फुगे फागे लावा घराले खुर्चीनं, होऊन जाते.
हो आता नाही तर काय, आपल्याला नाही तर काय, आपलं आपल्यालाच करणं आहे. एक फोन करायचा होता फक्त जवळ मन पाहायचं होतं येते का नाही येत म्हणून, नाही आले जवळ नाही, जाऊ दे राहू दे, नाही तर नाही लेक आले. घे सुशीला, तू उच्ची ताडी आहे, उंची आहे, घे लाव बरं. अं, मी फुगू फुगू देतो आणि तू लाव बरं. मशीन आणलीच आपण फुगे फुलवाची, फुलवाचं फुगे फुगवाचं काही टेन्शन नाही, भरा बरं. आपण असं करू दोघे जण फुगून घेऊ आणि मग लावून देऊ मस्त, नाही बात होते.
हो तसंच करू, ठेवले मी थैले तिकडे आणतो मी.
केक केक ठेवली फ्रीजमध्ये? फ्रीजरमध्ये नको ठेवतो, टाइम लागते का काय लागते येवाले, इकडे आपल्या इकडेच ठेवतो नॉर्मलमध्ये.
हो नॉर्मल मध्येच ठेवला आम्ही, फ्रीजर मध्ये नाही ठेवला. आता किती एक वाजला, अजून लय टाइम बाकी आहे, होते तोपर्यंत.
आराध्या उठली? उठली ना, जेवली, पाणी पिली, आता खेळून राहिली. बर, तू ना आताच तयारी करून ठेवली काय गौरी? मग काय ताई, तयारी करून घेतो म्हटलं, मग करायला नाही भेटणार, मग आराध्याची तयारी करायला लागन, मग मला भेटणार नाही तयारी करायला, मग आताच तयारी करून घेतली मी. चांगलं केलं.
जाय जाय सुशीला जाय पटकन आणि थैली ते फुग्यायचे बातात बात फुगू आणि देऊ लावून सगळ्या घराले.
हो हो. कृष्णा बी लागला होता हो मांग, म्याच नाही आणलं, म्हणलं राहू दे कायले येत, पिंकी आली तर थोई येत होता.
काऊन नाही आणलं तर त्या घेऊन येते, ते वाढदिवस आहे, लेकराचे वाढदिवस आहे, लेकराचं काम घेऊन येते. मी आता घेऊन आली बापा पिंकीला, एकटी काय ठेवू म्हणलं बरं, तिचा बाप बी म्हणे एकटी नको ठेवू तिले घरी, मी घेऊन आली बापा.
कृष्णाची माय आहे घरी म्हणून म्हणलं राहू दे, राय घरी, नको येऊ, काय टंगत टंगत उन्हाचा वापस यावं लागते आपल्याला आताच, म्हटलं काय येत तर म्या मना केलं बापा त्याला, येऊ नाही दिलं.
कृष्णा तरी ऐकते गंगा, पण माई पोरगी नाही ऐकत, ये नाही ऐकत, येतोच म्हणे ये. आणि मी म्हणलं चाल एकटी काय घरी राहीन, मॅच घेऊन आली तिला.
Happy birthday to you, happy birthday Aaradhya.
Indira हो, इंदिरा कुठे दिसून नाही राहिली बाबा, थकली काय, बसली का झोपली का कमऱ्यात जाऊन?
बसली असन तिकडे खुर्चीवर, आता उभ्या उभ्यानं आलो ना आपण, थकली असन, बसली असन, दिसून तर नाही राहिली, बसली असन तिकडे.
बापा वाढदिवसाला आली का झोपायला आली हो बापा?
हम्म, असन ना हो. झालं काय हो, कापले का केक? तू कुठं गेली होती बापा? हा हो, मी तिकडे बसली होती बापा, मला गाडी गरमी लागली, गाडी थकली होती, मी बसली होती तिकडे, आवाज आला इकडे तर आली मग धावत पडत. कापलाय का केक? नाही कापत आहे आता, कापते. हॅपी बर्थडेच म्हणून राहिले फक्त, कापते आता.